ना कशा आहात? बरे आहात का? मी पण बरी आहे, मस्त मजेत आहे. आणि चालली आहे मी आता तिकडे नवीन कामाच्या तिकडे. तर चला, काल पण तुम्हाला व्हिडिओ टाकला होता, तर बघा, सपोर्ट करा आणि आले पाहिजे आपल्या चॅनलला, आपल्या सॉरी व्हिडिओला. तर बघत जा व्हिडिओ. आता चालले, वाजले साडेसात, म्हटलं चालत जाते, तिकडून येताना बसनी येईन मग लवकर पुन्हा ह्या कामावर, त्याच्यामुळे चालले चालत. अर्ध्या रस्त्यात आले बरं का. व्हिडिओ बनवते पण लय हात गळून येतो माझा, असाच दुखून येतो मोबाईल धरून धरून, सवय नाही ना त्याच्यामुळे रस्त्याने व्हिडिओ कधी काढले नाही मी, त्याच्यामुळे स्टँड पाहिजे एक छोटंसं असं, मग काही नाही वाटत असं करायला. घेईल आता एक, तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढतेच. काय चाललंय काही नाही, चहा पाणी झाला का? साडेसात वाजले तर आता तिथं जाऊपर्यंत होतोय म्हटलं एक व्हिडिओ दहा पंधरा मिनिटाचा. आपल्या डोक्यात काय आहे, फक्त वॉच टाइम पूर्ण करायचा आता, हे डोक्यात धरलेलं आहे. मग दिवसात किती व्हिडिओ टाकू द्या आता, दोन तीन दोन तीन कधी चार पण झाले तरी टाकायचे, तसं काही नाही. मग टाकीत राहायचे आता व्हिडिओ, दम नाही खायचा आता, पुढे चालत राहायचं आता, मागं नाही बघायचं आणि टेन्शन घ्यायचं नाही, लोकांचं टेन्शन घ्यायचं नाही. लोक काय आपल्या घर नाही चालवत, लोकांचं टेन्शन घ्यायला, लोकांना घ्यायला, लोकांना घाबरायला लोक काय आपल्याला देत नाहीत. त्याच्यामुळे आपण व्हिडिओ टाकले तर आपल्याला दोन पैसे भेटते. हा विचार करायचा, पुढे चालायचं. लोकांचं काय करायचं आपल्याला, आपली यूट्यूब फॅमिली आहे आपल्यासोबत, आपल्याला सपोर्ट करेल, बस झालं. बाकीचे आहेत नाव ठेवायला तर ठेवू द्या, हसतेन त्याचे दात दुखतेन आणि नंतर त्यांचे दात पडतेन, असं असतं ते. आहेत कोण कोणी टिंगल करायला बी असते, पण म्हणा तुम्ही असेच मागच राहा, मागच बसा असंच कोपऱ्यात. चला आता नंतर बोलते, इथं गर्दी जास्त. सकाळी लवकर रस्ता उरकतो, व्हिडिओच्या नादात व्हिडिओ काढता काढता लवकर आले, पण पटकन आले. सकाळी सकाळी चालायला चांगलं असतं, पण सकाळी मला पहिलं कामावर जायला लय घाई असते, त्याच्यामुळे मी रिक्षाने जाते पटकन. आता चालत आले, आता काही टेन्शन नाही. सकाळचीच लय घाई असते फक्त माझ्याकडे, पटकन जावं लागतं ना कामावर, त्याच्यामुळे जाते कामावर. आता एंट्री वगैरे करते गेटवर, आता इथं आले, जाते आतमध्ये, आता नंतर बोलते, व्हिडिओ पूर्ण करते नंतरच कामावर जाणार आहे. आता बोलते जरा आतमध्ये बसून तुमच्याबरोबर. मध्ये एंट्री वगैरे केली, आले आता वरती, म्हणजे चालले लिफ्टमध्ये. आता जरा पाच मिनटं निवांत बसते, चालत आली, पाय दुखायला लागलेत, जरा पाच मिनटं बसते निवांत, तुमच्याशी बोलते, व्हिडिओ पूर्ण करते आणि मग नंतर कामावर जाते. चला आता उतरायचं आपल्याला. विचार चालला होता की सुरतला जावा, कपडे आणावा लेडीजचे, साड्या वगैरे, आणि मॅक्शा, म्हणजे असं लेडीजचं सामान आणा, सगळे ब्लाऊज वगैरे आणायचे, साड्या आणायच्या, छोट्या मुलांचे कपडे आणायचे, असा विचार चालला होता. पण नाही गेलोत बरं का तिकडं सुरतला पण जायचं म्हणजे ठरलं होतं, पण ते कपडे आणले, साड्या आणल्या तर त्या विकल्या पाहिजेत म्हणजे असं चाललं होतं. एक वर्षापासून आमचा चालला होता विचार की जायचं जायचं म्हणून सुरतला, पण ते राहून गेलं, काय करावं. तर कोणता बिझनेस करायला पाहिजे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मसाला बनवला तर मसाला घेतला पाहिजे, आपल्याला ऑर्डर आले पाहिजे, तर आपल्याला पुढं म्हणजे मसाला करायला आपल्याला हे राहील, काय म्हणतात त्याला, आनंद वाटन, म्हणजे आपल्याला ऑर्डर आल्या बाबा आपण मसाला आता तयार करायला पाहिजे, तर ते एक वाटतं. आणि मग कपडे वाटते तर कपडे पण विकले पाहिजेत असं. आणि भाड्याने दुकान घेऊन गाळा घेऊन तर का आपलं काय एवढं काय ताकद नाही, भाडं भरायचं, घराचं भाडं भरायचं, दुकानाचं भाडं भरायचं, ते पण काय जमणार नाही असं आहे ना. त्याच्यामुळं मला तर मसाल्याचं सोपं वाटतं आहे बरं का, पण आता तुमचा सपोर्ट असला तर होईन सगळं काही. तुम्ही मला साथ दिली, तुम्ही तुमचा सपोर्ट असला, तुमचा आशीर्वाद असला तर होत्या सगळ्या गोष्टी. आणि माझी म्हणजे एक दीड वर्षापासून माझी तब्येत बरी पण राहत नाही बरं का. मागं हातपाय सुजले होते ना माझे गेल्या दिवाळीला, खूप आजारी होते मी, तर त्याच्यापासून मला कामच होत नाही एक वर्षापासून. खरं म्हणजे सांगते तुम्हाला, पाय अजून सुजलेलेच राहते आणि असे जड जड वाटतात पाय, असे दुखते आणि असे उभं राहून कामं करायचे तर हे खूप त्रास होतो पायाला, गुडघ्याला, सगळे पाय दुखतात, पण तशीच काम करते मी. काय करायचं तर असं वाटतं थोडा तुमचा सपोर्ट असला तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी मसाला बनवू का दुसरंच म्हणजे कपड्याचं करू, सुरतहून कपडे आणायचे का मसाला तुम्ही मग घेतला पाहिजे समजा बनवला तर मग तुम्ही सांगा मला तसं. पण व्हिडिओ बघत जा आणि लाईक करत जा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा मग का मी मसाला बनवायला पाहिजे का सुरतवरून कपडे आणून साड्या वगैरे ते विकलं पाहिजे, तर ते सांगा मला तुम्ही. असं हे काम करून करून खूप थकलाय व माझा जीव, मला नको नको झालेलं आहे, काय करायचं. एक तर आता पाय साथ द्यायना, पाय लय दुखतेत माझे, काय करायचं. तर चला बोलते नंतर आता. बसले इथं येऊन जरा पाच मिनटं चालत आल्यामुळं पाय दुखायला लागले माझे. इथं लोकांनी बॉक्स वगैरे ठेवले तिथं शिडीच्या इथं, मी बसले, नवीन आलेत ना ते लोक, जरा पाच मिनटं बसते मग जाते आता.
तर कसे वाटतात आता व्हिडिओ सांगा बरं का नक्की. आता हे व्हिडिओमध्ये जरा बदल झालेला आहे आपल्या बाहेरचे ब्लॉग पण, बाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवते आता दोन तीन दिवसापासून. तर नक्की व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा आणि छान अशा कमेंट करा व्हिडिओ आवडतात का म्हणून. तर लाईक करायला का पैसे नाही लागत भावांना बहिणींना, लाईक करत जा एक. असं वाटतं एक एक दिवस हे काम सगळं सोडून द्यावा आणि व्हिडिओच काढत फिरावा, पण आपलं घर बी चाललं पाहिजे ना. व्हिडिओ काढत फिरलं पाय फिरायचं म्हणल्यावर आपल्याला अजून पेमेंट चालू नाही, काही नाही, मग कसं काय आपलं घर चालायचं, सगळं बघावं लागतं. कोणता छोटासा बिझनेस करायचा म्हणलं तर ते पण म्हणजे नाही होणार ॲडजस्ट, असं आहे ना. गावाला राहिलं, गावाला राहून पाहिलं, गावाला काही नाही, काम नाही, काही नाही गावाला पण, आणि गावचे कामं मला होत नाहीत. असं आहे, शेतात जायचं कामाला ते नाही जमत मला. इथून मागं भरपूर कामं केलीत मी सगळे, बकऱ्या सांभाळल्या, गाय सांभाळल्या, कोंबड्या सांभाळल्या, शेतात कामाला जायचे, कांदे खुरपायला जायचे, ज्वारी बाजरी काढायला, सगळे कामं केले. बाजरी खुरपायला, गहू खुरपायला, सगळे कामं केले, पण नाही जमत आपल्याला ते. आता इकडची सवय लागली ना मुंबईला राहायची, त्याच्यामुळं नाही आपल्याला गावचं जमत. गावचं गावाला जर गेलं ना म्हणजे काय आपला बिझनेस म्हणजे आपलं ऑनलाईन हे केलं तर जमतं आहे, पण असे ग शेतातले कामं नाही जमत मला. काराच टायमाला केले भरपूर, पण असं वाटतंय काहीतरी बिझनेस असला ना आपला स्वतःचा, लय दिवसाची इच्छा आहे माझी काहीतरी करावा करावा, पण नाही होत सक्सेस, काय करावं, नाही होत ॲडजस्ट. आता मसाला करायची, मसाला करायला पण मला खूप म्हणजे आवड आहे, हौस वाटती करावा, ऑनलाईन चालू करावं, पण इथं कसं मसाला करायला मिरच्या भाजायला याला त्याला प्रॉब्लेम आहे ना, आपल्यामुळं लोकांना काही त्रास नको, आजूबाजूच्या ठसका उठला तर काय करायचं, असं आहे ना. गावाला कसं मोकळं वातावरण असतं, मिरच्या भाजायला मसाला भाजायला मग काही टेन्शन नसतं आपल्या घरी. पण इथं कसे सगळे जवळजवळ असतात ना राहायला, मग एकामेकांना आपला त्रास कशाला असं वाटतं. नाही तर ऑनलाईन मसाला विकणं ते पण चांगलं आहे बरं का.
असं वाटतंय थोडीशी सुरुवात करावं, पण तुमचा सपोर्ट असला तर मी सुरुवात करेन. तर मला ना कमेंटमध्ये नक्की सांगा, मसाला बनवायला म्हणजे सुरुवात करू का मी शून्यातून, म्हणजे थोड्यातून सुरुवात करू का? तर मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा बरं का. मला खूप हौस आहे असं ऑनलाईन बिझनेस करायचा. तर काय करावं, काय डोकंच नाही चालत. हे काम करून करून कंटाळा आला हो, कंटाळा आला मला, नको नको वाटते. उठपळ उठपळ, तेच तेच काम, तेच तेच काम, वैताग आला. असं वाटतं थोडंसं काम बी करू, थोडंसं आपला बिझनेस पण चालू राहायला पाहिजे. म्हणजे असं एक मला आवड आहे मला, पण काय करता बघा ना आता चाललाय विचार माझा. पण मसाला बनवू का का म्हणजे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सपोर्ट दिला, तुम्ही साथ दिली तरच मी पुढचं पाऊल उचलू शकते बरं का. का माणसाला हिंमत देणारे, चांगले समजून सांगणारे, चांगले विचार देणारे आपल्याला लोकं पाहिजेत, आपली फॅमिली पाहिजे. तर त्याच्यातून माणूस आनंदाने मग पुढचं पाऊल उचलतं बरं, हा बाबा आपल्या पाठीमागं आहे बाबा आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली, तर आपल्याला सपोर्ट करते, तर काही टेन्शन नाही आपलं, म्हणजे कोणताही बिझनेस चालू करायला काय हरकत नाही असं वाटतं मला. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा मी चालू करू का म्हणून. हां, तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. आता जाते मी कामावर.